नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या हवेचा कमी दाब हा 25 आणि 26 तारखेला राहणार आहे आणि तिथून पुढे हवेचा प्रेशर हे जास्त होत आहे, 108 ते 110 असे इतके होत आहे. परंतु सध्या 26 तारखेपर्यंत 104 ते 102 इतके हवेचे प्रेशर कमी दाब असल्यामुळं महाराष्ट्रात 25-26 तारखेपर्यंत जास्त पाऊस राहणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, 26 तारखेपासूनच पुढं म्हणजे 27 तारखेपासूनच हा पाऊस कमी होऊन परत हा पाऊस 1 तारखेपर्यंत कमी राहणार आहे. परंतु काही जिल्ह्यामध्ये हा पाऊस पडत राहणार आहे. ते जिल्हे आपण पाहणार आहोत कोणते आहेत ते. आणि परत 2 तारखेला हा परत एक कमी दाबाचा लो लो प्रेशर तयार होत आहे 2 तारखेला. त्याच्यामुळं परत 2 तारखेपासून पावसास परत अनुकूल अशी परिस्थिती तयार होऊन पाऊस पडणार आहे. 2 तारखेपासून चांगल्या प्रकारचा पाऊस पडण्याचा अंदाज आहे. परंतु शेतकरी मित्र, सध्या तरी 25-26 या तारखांना चांगला जोरदार पाऊस राहणार आहे आणि 27 तारखेला काही भागात राहणार आहे. आणि इतर तारखांना 27, 28, 29, 30 या तारखांमध्ये पाऊस पडणार आहे, पण मोजक्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे. आणि परत 2 तारखेपासून पावसाला चांगली जोरदार सुरुवात होणार आहे, कारण त्या टायमाला लो प्रेशर 104 ते 102 इतके हवेचा दाब कमी होत आहे. त्यामुळे 2 तारखेपासून परत पावसाला सुरुवात होऊन तो सध्या तरी 6 तारखेपर्यंत पाऊस पडत राहणार आहे आणि 6 ऑक्टोबरपर्यंत. आणि त्यानंतर हा काय होते पुढील परिस्थिती पुढील वातावरणावर अवलंबून राहणार आहे. 25 तारखेला सांगली, सातारा, कोल्हापूर, मुंबई, नाशिक, जळगाव, अकोला, अमरावती या भागामध्ये पाऊस पडणार आहे 25 तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 25 तारखेला मराठवाड्यात देखील पाऊस चांगला राहणार आहे आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यात 25 तारखेला पाऊस चांगला राहणार आहे, एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि विदर्भ साईड जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात 25 तारखेला पाऊस राहण्याचा अंदाज आहे आणि फक्त भाग बदलत पाऊस राहणार आहे. सकाळी काही भागामध्ये पाऊस पडणार आहे. सकाळी सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी पडणार आहे. तर 25 तारखेला रात्री संभाजीनगर, विदर्भ साईड तसेच नाशिक या भागामध्ये पडणार आहे 25 तारखेला. आणि शेतकरी मित्र, 26 तारखेला देखील पाऊस हा विदर्भ साईडला आणि नाशिक, मुंबई, पालघर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे 26 तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र 26 तारखेला विदर्भ, कोकणचा भाग तसेच नाशिक या भागामध्ये चांगला जोर राहण्याचा अंदाज आहे. तसेच अहमदनगर या ठिकाणी देखील चांगला पाऊस जोर राहणार आणि इतर ठिकाणी ढगाळ वातावरण थोडंफार राहणार आहे आणि पावसाचं उघडीप अशी राहणार आहे 26 तारखेला. आणि 27 तारखेला देखील उघडीप उघडीप राहणार आहे, फक्त काही जिल्ह्यात पाऊस आहे. 27 तारखेला जळगाव, अकोला, नाशिक या भागामध्ये पाऊस राहणार आहे आणि सोलापूर, सांगली या भागामध्ये पाऊस राहणार आहे 27 तारखेला. इतर ठिकाणी पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. तसेच 28 तारखेला देखील शेतकरी मित्रांनो जळगाव, नाशिक या भागामध्येच पावसाचे प्रमाण राहणार आहे आणि इतर ठिकाणी वातावरण ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचे प्रमाण नाही. स्थानिक स्वरूपाचा थोड्याफार प्रमाणात पाऊस येऊ शकतो. आणि 29 तारखेला संभाजीनगर, नाशिक, जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर या भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच बीड, अहमदनगर या भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे, परंतु पावसाचे प्रमाण खूप कमी राहणार आहे. तसे पाऊस राहणारच नाही. आणि 30 तारखेला सोलापूर, सांगली, कोल्हापूर, नाशिक या भागामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. बाकी इतर जिल्ह्यात वातावरण ढगाळ राहून पावसाची अनुकूल परिस्थिती राहणार नाही. आणि तसेच विदर्भ साईडला थोडंफार प्रमाण 30 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच 1 तारखेला शेतकरी मित्र, 1 तारखेला सांगली, सोलापूर, कोल्हापूर या भागामध्ये 1 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि तसेच जळगावला आणि इतर तसेच मुंबई, नाशिक या भागामध्ये देखील 1 तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. इतर जिल्ह्यात पावसाचे प्रमाण खूप अल्पसे राहणार आहे. बिलकुल पाऊस नसल्यास जमा राहणार आहे, परंतु स्थानिक स्वरूपाचा पाऊस इतर जिल्ह्यामध्ये येऊ शकतो. उदाहरणार्थ बीड, माजलगाव या ठिकाणी येऊ शकतो 1 तारखेला. आणि परत 2 तारखेला शेतकरी मित्र, 2 तारखेला एक लो प्रेशरचा दाब तयार होत आहे आणि तो त्या 2 तारखेपासून मुंबई, नाशिक, पालघर, तसेच सोलापूर, सांगली, सातारा या भागामध्ये पावसाचे प्रमाण राहणार आहे. तसेच बीडचा काही भाग, केज, लातूर या भागामध्ये देखील 2 तारखेला चांगला पावसाला सुरुवात होणार आहे. सध्या तरी शेतकरी मित्र, हा 2 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज आहे. आणि परंतु काही मॉडेल हे 6 तारखेपर्यंत पाऊस महाराष्ट्रात दाखवतात आणि 6 तारखेच्या नंतर हे पुढील अपडेट आल्यानंतर आपण असं करू. तरी सध्या तरी हा 2 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, आपल्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.